नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी युट्यूब न्यूज चॅनल नवापूर लाईव्ह न्यूज एनएल आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ तळोदा तालुक्यात आज सकाळी भीषण अपघाताची घटना घडली वाल्हेरीहून तळोद्याकडे जाणारी विद्यार्थ्यांनी भरलेली मुक्कामी बस सकाळी साधारण साडेसहा वाजता निघाली होती या बसमध्ये सत्तर ते पंच्याहत्तर विद्यार्थी प्रवास करत होते प्रवासादरम्यान अंदाजे सहा पस्तीस वाजता बसला भवर फाट्याजवळ अपघात झाला या घटनेत पंचवीस तीस विद्यार्थी जखमी झाले असून त्यापैकी तीन विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर असल्याचं समजतं गंभीर जखमींना तातडीने आमदार राजेश पाडवी यांनी खाजगी रुग्णालयात हलवलं अपघातानंतर परिसरात मोठी खळबळ उडाली असून घटनेची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन व पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली सर्व विद्यार्थ्यांना तातडीने उपजिल्हा रुग्णालय तळोदा इथं दाखल करण्यात आले आहे त्यानंतर गंभीर जखमींवर अधिक उपचारासाठी खाजगी रुग्णालयात हलविण्यात आले घटनेची माहिती मिळताच आमदार राजेश पाडवी यांनी उपजिल्हा रुग्णालयात भेट देऊन जखमी विद्यार्थ्यांची विचारपूस केली तसेच आवश्यक ती वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशा सूचना रुग्णालय प्रशासनास दिल्यात या अपघातामुळे पालकवर्गात मोठी चिंता पसरली असून विद्यार्थ्यांच्या प्रकृतीबाबत सर्वत्र प्रार्थना व्यक्त होत आहेत सकाळी सहा वाजता वाल्या येऊन सुटली आणि विद्यार्थ्यांना रस्त्यात येत ती भावर गावाजवळ आली आणि त्या ठिकाणी अपघात होऊन ती पलटी झाली त्याच्यामध्ये जवळपास विद्यार्थिनी संख्या जास्त होती त्या सर्वांना ते स्थानिक लोक आणि आमचे काही कार्यकर्ते आहेत तर त्यांनी त्यांना रिक्षामध्ये आणि प्रायव्हेट गाड्यांमध्ये बसून त्यांना सिव्हिल हॉस्पिटल तळोदा इथे आणलं त्या ठिकाणी मी देखील आलो त्या ठिकाणी सर्वच त्यांचे नातेवाईकांना कळल्यानंतर ते देखील त्या ठिकाणी आले आपले सामाजिक कार्यकर्ते सर्व त्या ठिकाणी आले पत्रकार म्हणून त्या ठिकाणी आले सर्वांनी त्या ठिकाणी त्यांना नातेवाईकांनाही त्यांची स्वामी समजूत घातली आणि तो जो अपघातामुळे ज्या मुली होत्या त्या घाबरून गेल्या होत्या ट्रॉमा त्या ठिकाणी होत्या त्यांना मी त्या ठिकाणी डॉक्टरांच्या मदतीनं जास्तीचे डॉक्टर त्या ठिकाणी तात्काळ बोलवून घेतले त्यांच्यावर उपचार केले त्यांची दुखापत आहे त्यांना त्या ठिकाणी एक्सरे करण्याचं काम सुरू आहे आणि खाजगी दवाखान्यात घेऊन आम्ही एक्सरे करून घेतो आहे आणि ज्या मुली चांगल्या आहेत त्यांना आता घरी जाऊ देतो आहे जवळपास सत्तर एक मुली त्या ठिकाणी होत्या आता उपचार त्या ठिकाणी सुरू आहे दोन मुली जास्त दुखापत होते म्हणून त्यांना खाजगी रुग्णालयात आम्ही हलवलं आहे त्या ठिकाणी देखील त्या स्टेबल आहेत सर्वांचं त्या ठिकाणी पूर्ण तपासणी होऊन त्यानंतरच त्यांना उपचारानंतर घरी जाऊ देण्यात येईल आम्ही त्यांच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहोत आणि बसचे जे काही त्या ठिकाणी ड्रायव्हर असतील त्यांनी काही त्यांच्या चुकीमुळे त्या ठिकाणी अपघात घडला असेल तर त्यांनी चौकशीने महामंडळाचे एस टी महामंडळाचे निरीक्षक आणि त्यांचे डेपुमॅन यांना कळवलं आहे की तात्काळ ती पाहणी करा आणि त्याप्रमाणे तात्काळ त्यांच्यावरती वाहक चालकावरती गुन्हा दाखल करा आणि पुढील कारवाई करा असं त्यांना सूचित केलेलं आहे आणि सर्व विद्यार्थ्यांच्या कुठे आम्ही लक्ष ठेवून आहोत धन्यवाद नवापूर लाईव्ह न्यूज एन ए आपल्या हक्काचे व विश्वासाची व्यासपीठ